नमस्कार. संध्याकाळचे वाजलेले आहेत सात. दिवाबत्तीचा टाइम झालेला आहे. दिवा लावून घेतलेला आहे आणि तुम्हाला आज मी रात्रीचं रुटीन कसं असतं माझं ते तुम्हाला दाखवणार आहे. तर आता सात वाजलेत, आपण दिवाबत्ती करून घेऊया.
इथे मी दिवाबत्ती करून घेते. दिवाबत्ती करताना ओवी मध्ये मध्ये असतेच. मग दिवाबत्ती करताना ओवीला सुद्धा शुभंकरोती थोडीशी शिकवण्याचा प्रयत्न करत आहे मी, कारण की आता ओवी झालेली आहे अडीच वर्षाची. काव्य गेलेला आहे ट्युशनला, नाहीतर तो सुद्धा शुभंकरोती भीमरूपी आणि जे संध्याकाळचे श्लोक असतात ते त्याला बोलायला सांगते. मग ओवीसुद्धा ऐकते. म्हणजे लहान मुलांना जितकं आपण शिकवू तितकं ते ऐकतील आणि करतील. ह्याच्याने जे आपण करू ते तेच मुलं करतात. त्याप्रमाणे इथे मी सुद्धा संध्याकाळची दिवाबत्ती केल्यानंतर तिला ओवीलासुद्धा घरात दिवा लावून झालेला आहे देवाजवळ. आणि आता बाहेर जिथे माझी तुळस आहे बाहेर गॅलरीमध्ये, तिथे उदबत्ती म्हणजे अगरबत्ती लावायला जाते. पण काय करते, ओवी आमची हातामध्ये अगरबत्ती घेऊन फिरत राहते. पहा पा बापाजवळ करायला अगरबत्ती लावण्यासाठी चाललेली आहे, पण तिला सवय झालेली आहे म्हणून त्याच्या स्वतःच्या टेकत नाही.
पहा रात्र किती झालेली आहे, काळोख पडलेला आहे.
तर आता इथे पहा केवढं काळोख झालेलं आहे. सात वाजलेत. पावसाळ्याचं वातावरण असल्यामुळे लवकर काळोख झालेला दिसतोय, नाहीतर खूप छान असं उजेड असतो सं आत्ता तरी सध्या ह्या वेळेला, कारण की सात वाजता थोडं ऊन असल्यामुळे व्यवस्थित उजेड असायचं.
चला द्या, बाप्पा करू दे, बाप्पा करू दे, लागेल तुझ्या केक तुझ्या.
पण आता पावसाच्या वातावरणामुळे चांगलं असं काळोख झालेलं आहे.
चला या या, चला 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 चला,
आणि इथे आता दिवाबत्ती झालेली आहे. ओवी पप्पांची वाट बघते. तर मग आत्ता पुढची कामं चालू व्हायला, म्हणजे दिवाबत्ती एकदा झाली की घरातली कामं चालू होतात.
हम्म चला.
मग माझी किचन म्हणजे आता पप्पा अजून म्हणजे ओवीचे पप्पा अजून ऑफिसवरनं आलेले नाहीत, तोपर्यंत इथे मी मेथीची भाजी, आज ओवीला खूप मेथी आवडते प्रमाणाच्या बाहेर, म्हणजे अगदी तिला चपाती आणि मेथीची भाजी दिली तर ती स्वतःसुद्धा खाते, इतकी तिला मेथी आवडते. आणि ही मेथीची भाजी घ्यायला तिनेच लावली होती. त्यामुळे संध्याकाळचा बेत आहे मेथीची भाजी आणि भात आणि चपाती. तर चपात्या तर झालेल्या आहेत माझ्या, म्हणजे पोळ्या. आणि इथे मेथीची भाजी कापून वगैरे घेते आणि बाजारात जायचं आहे असं ठरत होतं, पण ऑफिसमधनं पप्पा आल्याशिवाय ओवीचे ठरणार नव्हतं. तितक्यात पप्पा आलेच आणि इथे कांदे वगैरे मेथीची भाजी मस्त अशी भरपूर कांदे टाकून मस्त अशी मेथीची भाजी बनवून घेते. तुमच्याकडे कसे करतात मेथीची भाजी कमेंट्समध्ये नक्की सांगा. आणि माझे ब्लॉग्स तुम्हाला आवडतात का असं तर तुम्ही नक्की माझ्या चॅनलला आवडत असतील तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, साईडचे बेल आयकॉन दाबा आणि जेणेकरून जास्त जास्त शेअर होणे करा. आणि आता इथे मी मस्त कांदा वगैरे कापून घेतला आहे आणि ओवीचे पप्पा आले आले असताना ते आंघोळीला गेले तर ओवीसुद्धा त्यांच्या मध्ये मध्ये करतेच आहे. जिथे लहान मुलं असतात त्या घरामध्ये खूप कठीण होतं करणं हे ब्लॉग वगैरे, किंवा असं मध्ये मध्ये कामांमध्ये कामं होत नाही. आता उद्याला आहे उपवास, त्याचीसुद्धा माझी थोडी तयारी चालू आहे. तर इथे पहिले मेथीच्या भाजीला मस्त अशी फोडणी टाकून देते.
ती मागातपासून मला कंटाळा आला, तुम्हाला काय आता?
तुम्हाला जर माझ्या रेसिपीज पाहायच्या असतील, तुम्हाला हे जर मी काय करते ते पदार्थ जर टाकायचे असतील तर रेसिपीचं माझं एक चॅनल आहे, जे अग्री स्मिता किचन म्हणून चॅनल आहे, त्याच्यावरती माझे रे रेसिपीज येतात येतात ते नक्की तुम्ही पहा. त्याच्यावरती वेगवेगळ्या आपल्या घरच्या आगरी पद्धतीच्या किंवा घरातल्या अशा बाहेरच्या खूप छान छान पद्धतीच्या रेसिपीज तुम्हाला त्यामध्ये पाहायला मिळतील. त्यामध्ये मेथीच्या भाजीची रेसिपीसुद्धा मी टाकली होती आणि अगदी लसूणी मेथीसह सगळ्या सगळं तुम्हाला त्याच्यावरती रेसिपीज पाहायला मिळतील बघायला. तर इथे आता मेथीची भाजीला फोडणी छान दिलेली आहे. कांदा खूप नरम असं नरम करून झाल्यानंतर मेथीची भाजी फोडणीला देऊन मस्त अशी वा
थांब दादा, आता ट्युशनवरनं आले, थांब जरा एक मिनटं थांब, तिचा बोट चमटे नाही. काय घेतला दीदीनी?
मला twenty two and half म्हणजे ट्वेंटी फायचा हे काय ट्वेंटी फायचा पेपर होता, ट्वेंटी टू अँड हाफ म्हणजे ट्वेंटी थ्री.
ट्वेंटी का अडीच का गेला?
हा एका ह्याच्यात मी काय घाई घाई गडबडीत मी लिहिलंच नाही.
अडीच का गेला? कुठला इंग्लिशचा घेतला?
नाही, मॅथ्स घेतला एका ह्याच्यात लिहिला आणि आणि मोनला किती सांग ओवी.
म्हणून लक्ष ठेवायचं.
थोडं बाजारातनं काम होतं तिथे जाऊन येतोय आम्ही, कारण की आम्हाला रात्रीचाच वेळ मिळतो. पप्पा ऑफिसवरनं आले यांचे काव्य ओवीचे की आम्ही बाजारातनं काही खरेदी असेल तर आणायला जातो. दुकानामध्ये थोडं सामान घ्यायचं होतं, पण थोडं सामान पण घेतलं आणि भाजी पण घेतली. पण भाजी घेताना तुम्हाला ब्लॉग दाखवता आला नाही. दुकानात गेलो होतो तिथलं थोडंसं अगदी दाखवता आलं. पहा, सगळे लाईटी वगैरे बंद केल्यात आणि निघालो.
चल हे शूजचं वाला भांडण झाली ती बघा, ती बघ.
साधारणतः रात्रीचे आठ वाजले होते तेव्हा आम्ही बाजारात गेलो निघालो, कारण की साडेसात पावणे आठ वाजता त्यांना ऑफिसवरनं येताना. त्यामुळे आता इथे दुकानामध्ये पोचलो. दुकानातनं थोडंसं सामान घेतलं, काही घरातलं होतं ते किराणाचं, आणि मग आम्ही गेलो
आणि ते चार घेतले.
हे वाले हे वाले पाच वाले ते साधे वाले.
बाजारामध्ये. बाजारामधनं थोडी भाजी वगैरे घेतली आणि लगेच घरी येऊन परत, कारण की भात घातलेला नव्हता, भाजीच झाली होती, त्यामुळे घाईने भात भात लगेचच चेंज न करता लगेच पहिले भात घालायला घेतलं. म्हणजे काय होतं, आठ नऊ साडेनऊ वाजेपर्यंत काही करून जेवणाची टाईम असतो आमचा साडेआठ पावणे नऊ. त्या काल उशीरच झाला होता, म्हणजे थोडा उशीरच झाला आज आम्हाला, त्यामुळे थोडंसं घाईने घाईने भात वगैरे ठेवलं. पण ह्यांना आणि ओवीला भूक लागल्यामुळे त्यांनी तर लगेच चपाती होती त्याच्याबरोबरच खायला घेतली भाजी. चपाती भात आणि मेथीची भाजी अशी मस्त बेत होता. कारण मेथीची भाजी तशी आमच्या घरामध्ये सर्वांनाच आवडते, फक्त काव्यला सोडून. काव्यला मेथीची भाजी आवडत नाही, तिखट आवडत नाही, बऱ्याच गोष्टी आहेत ज्या काव्यला आवडत नाहीत. त्यामुळे काव्य काही तिखट जे म्हणजे मेथीची भाजी खाणार नव्हता. त्याला सांगितलं जेव तर तो जेवायला तयार नव्हता, पोट भरलेला आहे म्हणून म्हणत होता. पण आता इथे भात तर ठेवलेला आहे आणि मग लगेचच आता ओवीलासुद्धा भा जेवण हवं आहे म्हणून ओवीलासुद्धा भरवायला लागेल. पण ती जितकं हाताने खाईल तितकंच प्रयत्न करतो देण्याचा. इथे आमच्या आहोंना हवेत पापड भाजलेले. माझे तांदळाचे पापड म्हणजे घरचेच आहेत, जे आमच्या आगरी पद्धतीचे स्पेशल, ते भाजून त्यांना मी देत आहे. तुम्ही ती रेसिपीसुद्धा हवी असेल ना तर तुम्हाला आगरी स्मिता किचनवरती तुम्हाला मिळेल. अगदी मस्त पटकन होणार आणि असे फुलणारे पापड तयार होतात. तर ह्यांना भाजून ते दे आवडतात, तर मग ते गॅसवरती मस्त असे भाजून त्यांना मी देते आणि लगेचच जेवण वाढायला गेले. ओवीसुद्धा ऐकत नव्हती, ओवीसुद्धा त्यांच्याबरोबरच जेवायला बसते असे झालं, पण ताट घेऊन पळ फिरत होती इकडे तिकडे. अजून खूप लहान आहे ओवी तशी, त्यामुळे खूप त्रास देते, मध्ये मध्ये असते. मोठ्या मुलांना समजवता येतं पण लहान मुलांना तेवढं समजवता येत नाही, त्यामुळे त्यांच्या पाठीमागे खूप करावं लागतं. पहा आता इथं ओवी आलेली आहे.
ए, तू जेवून घे चल. का? तर जेवून घेते आणि नंतर मग ओटा वगैरे साफ करून सगळं घेणार आहे.
हे जेवून झाल्यानंतर प ओवीचे पप्पा मग मी जेवायला बसले, कारण ओवी खूप मध्ये मध्ये करते, त्यामुळे दोघांना एकदम जेवायला बसता येत नाही बऱ्याच वेळा. तरी पण मध्येच आता ती त्यांच्याकडनं खाऊन झाल्यानंतर माझ्याकडे मध्ये फेऱ्या मारत होती, मग मीही जेवून घेतलं आणि मग परत ओट्याचं साफ, रात्रीचे कामं म्हणजे ठराविकच असतात, तसे काही वेगळं असं नस नव्हतं. पण लगेच जेवण झाल्यानंतर परत भांडी साफ करणं, ओटा साफ करणं, स्त्रियांची हजारो कामं असतात. इथे पहा, आणि त्याच्यामध्ये दोघंजणं धावतायत.
ऍपल देऊ ऍपल नको तुला जातो थोडंसं. ऍपल ऍपल खाऊ ऍपल. ये ओबी, ए ओबी जा बू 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 बू. दादू ए ओ.
इथे भांडी सगळी साफ करून घेते.
ऍपल पाहिजे ना?
आमच्याकडे ओला कचरा आणि सुका कचरा वेगवेगळा ठेवायला लागतो. तुमच्याकडे सुद्धा का? तर आमच्याकडे अशा ओल्या कचरा म्हणून त्यामुळे वेगळी बादली केली, डबा केलेला आहे कचऱ्याचा, त्याचं सगळं साफ करून झालं ओला कचरा बाजूला करून. आणि इथे भांडी सगळी व्यवस्थित साफ करून घेते, कारण रात्रीची भांडी स्वच्छ करून ठेवली ती घरामध्ये पसारा राहत नाही आणि कचरासुद्धा राहत नाही. त्यामुळे सगळं व्यवस्थित सगळं साफ करून घेते. त्याच्यामध्ये काव्य आणि मध्ये मध्ये काहीतरी बोलतच असतो, काहीतरी करतच असतो किंवा उभी असते.
इथे भांडी साफ झाल्यानंतर ओटा पूर्ण क्लीन करून घेते. रात्रीचा क्लीन केला तरी सकाळी उठल्यानंतर परत करावाच लागतो, पण रात्री एकदम क्लीन सगळं व्यवस्थित स्वच्छ असं पुसून प सुकवून असं ठेवून देते रात्रीचं. मग नंतर मग ओवीला जेवण भरवायला घेते, कारण की ओवीला जेवण भरवताना खूप टाईम जातो आणि त्यामुळे ती टाईम लागतो. त्यामुळे सगळं व्यवस्थित साफसफाई करून झाल्यानंतरच जेवण तिला भरवते. इथे दूध रात्रीचे परत तापवले जातात, कारण की सकाळी दूध आल्यानंतर सकाळी एकदा, रात्री संध्याकाळी एकदा आणि रात्री असे तीन टाईम दूध तापवून मी दूध बाहेरच ठेवते आणि लगेच मग सगळं केर वगैरे काढून घेते, म्हणजे रूम क्लीन होऊन जातो आणि नंतर मग ओवीचं जेवणाचं पुढचं प्लॅन होतं. तर आता इथे झाडून वगैरे घेतलेलं आहे मी.
तुला कळत नाही का? मी दार उघडत नाहीये, त्याचा अर्थ मला कोणाशी बोलायचं नाहीये.
आता वेळ आलेली आहे ओवीच्या जेवणाची. तर इथे ओवीला जेवण भरून घेते. वरण भात घेतलेला आहे. मेथीची भाजीबरोबर चपाती थोडीशी तिने खाल्ली होती, पण आता वरण भात खाणार आहे. थोडंसं खाताना खूप टाईम लागते तिच्या, त्यामुळे भरवताना पण खूप कंटाळा येतो काही वेळेला, पण शेवटचं काम आहे हा. त्यानंतर परत आठवण आली मला की उद्याला आहे उपवास, मग काहीतरी भिजत टाकायला हवेत. मग साबुदाण्याची खिचडी मस्त अशी करणार होते. साबुदाण्याच्या खिचडीसाठी साबुदाणा रात्री भिजत टाकला ना की साबुदाण्याची खिचडी खूप छान होते. साबुदाणा भिजत टाकलेला आहे आणि वरी तांदळाचे मसाला डोसा बनवण्याचं प्लॅन होतं, त्याप्रमाणे वरी तांदूळसुद्धा पाण्यामध्ये भिजून ठेवते.
इथे बघा आमची ओवी. ओवी
त्यामध्ये ओवीचे मध्ये मध्ये काही ना काही कारणं असतातच, काही वेगळं क खेळणं असतात. रात्रीचे साधारणतः बारा साडेबारा वाजता झोपते ओवी, त्याच्यानंतर पुढे मी झोपते, त्यामुळे खूप वेळ होतो.
चमटला नाही, अशी ओढते ना मी, असं इथं होतं. शी, सगळा खराब.
आता इथे मी सगळं भिजत वगैरे टाकून मग झोपण्याचं जितक्या लवकर होईल तितक्या प्रयत्न करते, पण ओवी काही झोपत नाही. इथे पहा साबुदाणे भिजून झालेले आहे मस्त असे पाण्यामध्ये झाकण लावून ठेवते आणि इथे वरीचे तांदूळ पण पाण्यात भिजत ठेवते रात्रीमध्येच. तुम्हाला जर ते वरी तांदळाचं जर हवं असेल मसाला डोसा तर त्याची रेसिपीसुद्धा मी अपलोड केलेली आहे आगरी स्मिता किचनवरती, तुम्हाला ती रेसिपी पाहायला मिळेल.
तर तुम्हाला आजचं रुटीन मला माझं कसं वाटलं रात्रीचं,
खूप छान होतात. आवडलं का? आवडलं असेल तर नक्की जास्तीत जास्त शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला आता आम्ही झोपतो. Good night, sweet dream. पुढच्या ब्लॉगमध्ये भेटूया. धन्यवाद.